ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. एस टी बसमध्ये प्रवास करत असताना अज्ञात भामट्यानं एका सत्तर वर्षीय महिलेच्या बॅगमधील पाकिटामध्ये ठेवलेली दोन तोळे वजनाची सोन्याची पोत आणि रोख रक्कम असलेलं पाकिट चोरून नेलंय. ही घटना सतरा मे रोजी सकाळच्या सुमारास देवळाली प्रवरा ते राहुरी या दरम्यान घडली आहे. सावित्रीबाई भीमराज दळे या राहता तालुक्यातील वाकडी ते राहतात. सतरा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता सावित्रीबाई दळे या त्यांच्या दोन नातवांना बरोबर घेऊन तालुक्यातील डोंगरगण इथे जाण्यासाठी श्रीरामपूर बसस्थानकामधनं श्रीरामपूर पुणे बसमध्ये बसल्या होत्या. त्यावेळी सावित्रीबाई यांनी त्यांच्याकडील दोन तोळे वजनाची सोन्याची पोत आणि एक हजार दोनशे रुपये रोख रक्कम एका पाकिटात ठेवून ते पाकिट बॅगमध्ये ठेवलं होतं. एस टी बस श्रीरामपूर इथून निघून राहुरी मार्गे पुणे येथे जात होती. बस देवळाली प्रवरा येथे असताना सावित्रीबाई यांची बॅग आणि पाकिट व्यवस्थित होतं. त्यानंतर दुपारी पावणे बाराच्या सुमारास राहुरी बसस्थानक येथे त्या उतरल्या तेव्हा त्यांच्या बॅगमधील पाकिट गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. देवळाली प्रवरा ते राहुरीच्या दरम्यान अज्ञात भामट्याने सावित्रीबाई दळे यांचं पाकिट चोरून नेलं. दरम्यान सावित्रीबाई भीमराज दळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात भामट्याच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.